जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शंभूराजे.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाबाई साहेबांचा विजय असो.
आज आपण
गावना तुळापूर हिंदू धर्माची पायरी साजने ग, हिंदू धर्माची पायरी. संभाजी राजा यांना उटी चढती दुईरी साजने ग, उटी चढती दुईरी. गावना तुळापूर हिंदू धर्माचा कळईस साजने ग, हिंदू धर्माचा कळईस. राजांच्या आशीर्वाद माझ्या अंगणी तुळयस साजने ग, माझ्या अंगणी तुळयस. गावना तुळापूर भीमा नदीच एक तास साजने ग, भीमा नदीच एक तास. राजाच्या आंघोळीला कशी येती नानी रोज साजने ग, कशी येती नाही रोज. गावना तुळापूर शंभू राजाच राऊळ साजने ग, शंभू राजाच राऊळ. राजांच्या शेजारी महादेवाचं देऊळ साजने ग, महादेवाचं देऊळ. गावना तुळापूर शंभू राजाला दंडायात साजने ग, शंभू राजाला दंडायात. शंभू राजा नाम आता ना माझा राजा फुलं झेंडूच हिंडायात साजने ग, फुलं झेंडूच हिंडायात. सकाळ उठूयनी जाते पाण्याला दाटूयनी साजने ग, जाते पाण्याला दाटूयनी. आता ना शंभू राजा माझ्या राजाला भेटूयनी साजने ग, येते राजाला भेटूयनी. हर हर महादेव.